Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजची माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. प्लीज मी रिक्वेस्ट करते, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्ही पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की झाडू हे माता लक्ष्मीचंच एक रूप आहे. जेव्हा आपण घरात झाडू मारतो तर त्यावेळेला फक्त घर स्वच्छ होत नाही, तर त्याचबरोबर आपल्या घरातली अलक्ष्मी म्हणजेच दरिद्री आपल्या घरातनं निघत असते. दिवाळीसुद्धा आपण नवीन झाडू आणतो, त्याची पूजा करतो आणि त्यानंतरच आपण त्याला वापरत असतो. म्हणजे झाडूला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून त्या झाडूचं पावित्र्य राखणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण आपल्या आयुष्यात काही चुका करतो, झाडू ठेवताना चुकीच्या दिशेला झाडू ठेवला किंवा तुम्ही झाडूच्या बाबतीत काही चुका केल्या तर लक्ष्मी आपल्याला नाराज होते आणि ती आपल्या घरातनं निघून जाते. तर मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, तर त्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या, म्हणजे जेवढ्या तुम्हाला करता येतील तेवढ्या करा किंवा सगळ्या केल्या तर अतिशय उत्तम. तर तुमच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की आपल्या घरात आजारपण सुरू आहे, कटकटी. कारण काय होतं, आपण जेव्हा या चुका करतो, या छोट्या छोट्या चुका आहेत, पण या चुका केल्यामुळेच आपल्या घरात लक्ष्मी राहत नाही. लक्ष्मी राहत नाही त्यामुळे आपल्या घरात सततचा आजारपण, आपल्या घरात कटकटी होत असतात, आपल्या घरात कुठलंही चांगलं काम होत नाही, पैसा आपल्या घरात येत नाही, पैसा आपल्या घरात टिकत नाही आणि जास्तीत जास्त आपल्या घरात पैसा येत नाही, कमी कमी होत जातो. तर आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यात तुम्ही बघा तुम्ही काय चुका करत आहात, तर त्या चुका तुम्ही आजच दुरुस्त करा, नाहीतर तुम्हाला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. जर तुम्ही नवीन घर घेणार असाल, म्हणजे तुमचं असो स्वतःचं किंवा भाड्याचं असो, तर त्या घरात जाताना झाडू नवीन घ्या. जरी तुमच्याकडे जुना झाडू असेल तरीसुद्धा तुम्ही नवीन झाडू घ्यायचा आहे. आणि ज्या ज्या वेळेला आपण झाडू खरेदी करतो तर त्यावेळेला त्याची पूजा होणं गरजेचं असतं. डायरेक्ट तो वापरायला घ्यायचा नाही. आणि सूर्यास्तानंतर कधीही घराला झाडू मारायचा नाही, यामुळे घरातली लक्ष्मी निघून जाते. आपण काही वेळा जेवण करतो तर ते अन्न आपलं खाली सांडतं किंवा पाणी सांडलेलं असतं, तर त्यावर झाडू मारायचं नाही. झाडू मारण्याआधी ते पाणी आधी पुसून घ्यायचं आणि जे काही अन्न सांडलं असेल ते हाताने भरून तुम्ही कचरापेटीत टाकून द्यायचं आणि त्यानंतरच तुम्हाला झाडू मारायचं आहे. झाडू जर तुम्ही दरवाजाच्या मागे ठेवला तर अतिशय उत्तम, म्हणजे कोणाला दिसणार नाही. तर यामुळे काय होतं, आपल्या घरात वाद होत नाही. तुटलेला झाडू कधीही वापरू नये. बऱ्याच बायकांना सवय असते तुटलेला झाडू वापरतात, म्हणजे त्याच्या काड्या काड्या निघत असतात तरीसुद्धा वापरतात. तर बघा, काटकसर ही झाडूमध्ये करायची नाही, काटकसर आपण कपड्यांमध्ये करू शकतो.
ज्वेलरीमध्ये करू शकतो. आपण स्वतःसाठी बऱ्याच वस्तू खरेदी करत असतो, त्यात तुम्ही काटकसर करू शकता, पण झाडूमध्ये अजिबात काटकसर करू नका. जर तुमचा झाडू तुटला असेल तर तुम्ही लगेचच नवीन घेऊन या आणि उलटा झाडू ठेवू नये. उलटा म्हणजे जे काही झाडूचा भाग असतो बघा, खालचा भाग, ज्या ज्या भागाने आपण झाडतो तर तो भाग म्हणजे लक्ष्मीचे पाय असतात, म्हणजे झाडूचे पाय. आणि जो भाग आपण हाताने पकडतो तर तो भाग वरचा असतो. तर जेव्हा तुम्ही असं ठेवणार तर तो उलटा ठेवला जातो, म्हणजे त्याची मूठ खाली असते, उलटं ठेवलं आहे तुम्ही लक्ष्मीला असं होतं. तर झाडू ठेवताना कधी आडवा ठेवावा. देवघरात आपण झाडू ठेवतो म्हणजे आपण देवघर असतं तर आपण रोज रांगोळी काढत असतो, त्यामुळे आपल्याला झाडू लागतोच. देवघरात कुंचा न वापरता झाडू जर वापरला तर अतिशय उत्तम. आणि बेड खाली झाडू ठेवू नये. बऱ्याच जणांना बेड खाली झाडू ठेवायची सवय असते, कारण बेडवर आपण झोपत असतो आणि आपली निगेटिव्हिटी त्या झाडूमध्ये जात असते, म्हणून बेड खाली कधीही झाडू ठेवू नये. आता काही ना काही गोष्टी असतात, आपण प्रत्येकाला भेटवस्तू देत असतो, म्हणजे गिफ्ट देत असतो. गिफ्टमध्ये कधीही कोणाला झाडू देऊ नका आणि कोणाचं गिफ्टमध्ये झाडू पण घेऊ नका. कधीही झाडू मारत असताना जो आपला केर असतो म्हणजे कचरा असतो त्यावर झाडू ठेवायचा नाही किंवा झाडूवर कचरा असू नये. आणि झाडू ठेवत असताना कधी डस्टबिनच्या वर ठेवू नका. झाडू कधी खरेदी करत असताना शनिवारी खरेदी करावा आणि शनिवारीच जुना झाडू जो असतो तो काढ. आणि झाडू जेव्हा तुम्ही टाकणार तर कचरा पेटीत टाका किंवा एखाद्या जागी म्हणजे कोणाचा हातपाय लागणार नाही अशा सुनसान जागेत त्याला टाकून द्या. झाडू जेव्हा तुम्ही खरेदी करणार 1, 3, 5, 7 या संख्येने खरेदी करा. म्हणजे 1 आणू शकता, 3 आणू शकता, 5 किंवा 7 आणू शकता तुम्ही. 2, 8, 10 अशा पद्धतीने आणू नका. दुसऱ्याला उसना झाडू देऊ नये. म्हणजे काय, म्हणजे आता एखाद्याने जर मागितला की बाई थोडा वेळ तुझा झाडू देते का मला, तर त्यांना झाडू द्यायचा नाही किंवा त्यांच्याकडून आपण झाडू घ्यायचाही नाही. थोडा वेळ आपलाच झाडू आपण वापरायचा आहे. यामुळे आपली लक्ष्मी त्यांच्या घरी जात असते. झाडू कधीही घराबाहेर ठेवू नये. घराबाहेर म्हणजे दाराच्या बाहेर. सकाळी बघा केअर घेणारे येत असतात, तर आपण काय करतो सकाळी मग तिथे डस्टबिन ठेवली जाते, त्यासोबत झाडू पण ठेवला जातो. तर असं करू नका, दाराबाहेर कधीही झाडू ठेवू नका. आता दोन पद्धती असतात झाडू मारायच्या. बऱ्याच बायकांना अशी सवय असते की म्हणजे सगळे रूम एकत्र झाडतात. काही बायकांना अशी सवय असते की एक एक रूम झाडायचा. जर तुम्ही पूर्ण घर झाडत असणार म्हणजे सगळे रूम तुम्ही एकाच वेळेस झाडणार, तर तुम्हाला जो तुमच्या घराचा शेवटचा कोपरा आहे म्हणजे शेवटचा रूम, आता शेवटचा रूम जर तुमच्या मुलांचा असेल आणि तो शेवटचा कोपरा तिथून झाडत झाडत तुम्हाला जो मेन डोर आहे तुमचा तिथपर्यंत तुम्हाला यायचंय, म्हणजे हॉलपर्यंत सगळा केअर तुम्हाला तिथे भरायचा आहे. म्हणजे मेन डोअर पासून बेडरूममध्ये जायचं नाही, असं उलटं करायचं नाही. झाडू कधी आपटू नये. बऱ्याच बायकांना अशी सवय असते की झाडू म्हणजे आता झाडूला घाण लागलेली आहे तर असं आपटतात किंवा भिंतीला आपटतात. मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणजे आपण फ्लॅटमध्ये राहतो तर बायका काय करतात, धूळ झाली ना तर ते आपटतात म्हणजे झटकतात. पण असं करू नका. तुमचा झाडू जर खराब झाला असेल ना तर तुम्ही धुवून घ्या. आपण असं करतो म्हणजे आपण लक्ष्मीचा अपमान करतो. तर आपल्या घरात तुम्ही कितीही स्वच्छता ठेवा, तुमच्या घरात लक्ष्मी येईल का मला सांगा. तर असं करू नका. तुमचा झाडू जर खराब झाला असेल तर त्याला स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्याला क्लीन करा आणि त्यानंतर वापरा. पण त्याला झटकू नका किंवा रागाने त्याला आपटू नका आणि त्या झाडूने कोणाला मारूही नका. झाडू कधी उभा किंवा टांगून ठेवू नये. बऱ्याच बाल्कनीमध्ये मी बघते की झाडू टांगलेला असतो किंवा उभा केलेला असतो. झाडूने तुम्ही मुलांची नजर सुद्धा काढू शकता. ते मी तुम्हाला पुढे सांगते कशी काढायची. आता झाडू कोणत्या दिशेला ठेवावा म्हणजे कोणत्या दिशेला झाडू ठेवणं योग्य आहे. सगळ्यात आधी आग्नेय किंवा ईशान्य दिशेला झाडू ठेवू नये. जर झाडू नैऋत्य दिशेला ठेवला तर अतिशय उत्तम, नसेल ठेवता येत तर वायव्य किंवा पश्चिम दिशेला ठेवा. आता लहान बाळ जर चिडचिड करत असेल, खूप रडत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही त्याची नजर काढू शकता. म्हणजे नजर कशी काढायची तर झाडूची एक काडी घ्यायची, ती काडी घ्यायची आणि त्याचे तुकडे करायचे. तुकडे करून ते उजव्या हातात मुठीत घ्यायचे आणि मुठीत घेतल्यानंतर 7 वेळा जशी आपण दृष्ट काढतो त्या पद्धतीने काढायचे आणि त्यानंतर तुम्हाला ते जे म्हणजे झाडूचे जे तुकडे आहेत ते तुम्हाला कचरापेटीत टाकायचे आहे. बाळ तुमचं खूप रडत असेल, लहान बाळ खूप चिडचिड करत असेल तर त्याची चिडचिड थांबणार आहे आणि ते रडणं सुद्धा थांबणार आहे. तर हे सगळे मी तुम्हाला शास्त्रात जे दिलेलं आहे ते सांगितलं आहे. शास्त्रात या गोष्टी आहेत म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या असतात आणि या गोष्टी आपण चुकतो म्हणून आपल्या घरात सगळं आपल्यासोबत वाईट होत असतं आणि आपण नशिबाला दोष देतो. म्हणून तुम्हाला जेवढ्या गोष्टी पाळता येतील तेवढ्या गोष्टी तुम्ही पाळायचा प्रयत्न करा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.